तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
शाहूवाडी, पन्हाळा आणि शिराळा म्हणजे डोंगर दऱ्यात आणि निसर्ग राजीच्या सानिध्यात वसलेला भाग. सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी या परिसराला कडेवर घेतलं तर वारणा, मोरणा आणि कासारी नद्यांच्या पाण्यानं या भुईला हिरवा शालू नेसवला. शेती हाच इथला प्रमुख व्यवसाय, त्यामुळं मातीत राबणारी आणि घामात भिजणारी इथली साधी, सरळ आणि मायाळू माणसं आणि मनं तेवढीच श्रीमंत. आधुनिकीकरणाच्या रेट्यात भागात पण आधुनिकीकरण आलं, परंतु उच्च शिक्षण व वैद्यकीय सुविधांसाठी कोल्हापूरला जाण्याशिवाय गत्यंतर नाही. एकूणच काय तर वैद्यकीय क्षेत्रातील सेवा आणि उच्च शिक्षणाच्या सोयी यातील मागासलेपण पाचवीला पुजलेलं. तरुणांना देखील रोजगाराच्या सुविधा या तुटपुंजाच. याच समस्यांवर उपाय म्हणून व या तिन्ही तालुक्यांच्या मागासलेपणाचा कलंक पुसून काढण्याची महत्त्वाकांक्षा उराशी बाळगून श्रीयुत संग्रामसिंह गायकवाड दादा यांनी medicalcollege व त्याच्याशी संलग्नित सुसज्ज हॉस्पिटलच्या स्थापनेचं देखणं स्वप्न पाहिलं. समाजकारण आणि लोककल्याण हा जणू गायकवाड घराण्याचा वारसाच. स्वर्गीय खासदार उदयसिंगराव गायकवाड, स्वर्गीय आमदार संजय सिंग गायकवाड यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वानं समाजसेवेचा पाया घातला. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या उक्तीप्रमाणे स्वर्गीय संजय दादांनी भागात पाण्याची निकड लक्षात घेऊन त्यांच्या कर्तृत्वाची चुणूक दाखवत तब्बल 27 धरणं बांधून पाण्याची श्रीमंती वाढवली व याच पाण्यावरील अनेक पाणी पुरवठा योजना आखल्या व त्या तडीस नेल्या. त्यांच्या याच योजना आज भागाला हिरवाईने नटवून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात अभिनव उपक्रम करावयास बळ देत आहेत. पुढे स्वर्गीय उदयसिंग गायकवाड यांनी सहकारी साखर कारखाना उभा केला आणि भात आणि नाचणी पिकणाऱ्या भागाला उसाचा शालू नेसवून शेतकऱ्यांना सहकाराची व समृद्धीची वाट दाखवली.
समाजसेवेचा हाच तेजस्वी वारसा कायम राखत संग्रामसिंह गायकवाड दादा यांनी काळाची पावले वेळीच ओळखून येणारे युग हे शिक्षणाचे आहे हे लक्षात घेतले. त्यातल्या त्यात वैद्यकीय शिक्षणाची गरज व मागणी हा मुद्दा त्यांना जास्तच पटला. यातूनच श्रीमान Jaysingrao Gaikwad Ayurvedic medicalcollege hospital and research centre या कल्पनेचा जन्म झाला. संग्रामदादांनी या कल्पनेला कृतीची जोड दिली. अथक परिश्रम घेऊन विविध समित्या, उच्चपदस्थ व्यक्ती यांच्याकडे पाठपुरावा करून श्रीमान Jaysingrao Gaikwad Ayurvedic medical college hospital and research centre या संस्थेची नोंदणी केली व शासनाकडून 60 सीट्सची मान्यता घेतली. आणि याची पायाभरणी महामहिम राज्यपाल पद्मश्री डॉक्टर DY Patil, विधान परिषदेचे तत्कालीन सभापती शिवाजीराव देशमुख, शिराळा तालुक्याचे विद्यमान आमदार शिवाजीराव नाईक, माजी मंत्री व वाळव्याचे विद्यमान आमदार जयंतरावजी पाटील यांच्या हस्ते अकुर्ले, तालुका शाहूवाडी येथे सबंध जनतेच्या साक्षीनं केली. आज 120 बेड्स इतकी मोठी क्षमता असलेले हे हॉस्पिटल व 60 सीट्सचे वैद्यकीय महाविद्यालय पूर्णत्वाच्या अखेरीस आले आहे. या पूर्णत्वाचे समाधान प्रत्येक जनसामान्याच्या चेहऱ्यावरती दिसत आहे. शैक्षणिक आणि वैद्यकीय सेवांच्या खाजगीकरणामुळे जनतेच्या सहभागातून आणि सहकार्यातून हा प्रकल्प पूर्ण करून सबंध हिंदुस्थानात जनतेच्या सार्वभौमत्वाचं उत्तम उदाहरण देणं हा या संस्थेचा मानस आहे. आज तागायत तब्बल 16 कोटींची धनराशी कामी लागलेली ही संस्था याच वर्षी म्हणजे 2018ला शाहूवाडी, पन्हाळा, शिराळा व कोल्हापूरच्या सेवेत रुजू होईल.